मिरज विद्या समिती मिरज अंतर्गत येणाऱ्या शाळांचा दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. विठ्ठलाच्या नामगजराने वारकरी परंपरा जपली. मिरज विद्या समिती मिरज अंतर्गत विद्यामंदिर प्रशाला, भारतभूषण विद्यालय आणि बालशिक्षण मंदिर मिरज अशा तीन शाळांच्या विद्यार्थ्यांचा आज दिंडी सोहळा संपन्न झाला. या दिंडीमध्ये सुमारे दीडशे शिक्षकांसह तीन हजार विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी वारकरी साधुसंत यांची वेशभूषा परिधान करून सामील झाले होते. महाराष्ट्राची बाराव्या शतकापासून असलेली संत परंपरा ही विद्यार्थ्यांच्या वेशभूषेच्या मधून पाहायला मिळाली आणि त्याबरोबरच या दिंडीमध्ये पर्यावरणपूरक संदेश, सांस्कृतिक संदेश, प्लास्टिक निर्मूलन, स्वच्छ सुंदर शहर या पद्धतीचे वेगवेगळे संदेश या विद्यार्थ्यांकडून देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पालखी पूजन करून रिंगण सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे प्रदर्शन करून वारकरी परंपरा अखंड जपली. मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे, कार्यवाह अनिलभाऊ कुलकर्णी, पर्यवेक्षिका सुमेधाताई देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
नमस्कार. मिरज विद्या समिती मिरज या संस्थेच्या अंतर्गत आज विद्यामंदिर प्रशाला मिरज, भारतभूषण विद्यालय मिरज आणि बाल शिक्षण मंदिर मिरज अशा आमच्या तीन शाळेंच्या मधील सर्व शिक्षक शिक्षिका, जवळजवळ दीडशे शिक्षक, त्याचबरोबर आमचे जवळजवळ अडीच ते तीन हजार विद्यार्थी या सर्वांनी मिळून आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठू माऊलीची एक छोटीशी वारी या मिरजेमध्ये उभा करून दाखवलेली आहे. या वारीमधून आज आम्ही विद्यार्थ्यांना ठेका करणे किंवा लेझिम किंवा त्यावर नृत्य, हातामध्ये तुळशी घेऊन गेले बाराव्या शतकापासून असलेली आपली महाराष्ट्राची संत परंपरा जी आहे, या संत परंपरेतून आम्ही वेशभूषामार्फत विद्यार्थ्यांच्याकडून, विद्यार्थिनींच्याकडून ती पण साकार करून दाखवलेली आहे. आपल्या महाराष्ट्राला थोर संस्कृती आहे, या संस्कृतीचा एक छोटासा भाग आम्ही या वारीमधून या शहरापर्यंत पोहोचवलेला आहे. या वारीमधनं आम्ही छोटे छोटे स्लोगन्स तयार केलेले आहेत. विद्यार्थ्यांच्याकडून प्लास्टिक वापर न करणं, तसंच कचरा विल्हेवाट, स्वच्छता, आपलं शहर सुंदर ठेवणं, स्वच्छ ठेवणं आणि पर्यावरण पूरक अशा पद्धतीच्या विविध उपक्रमांचं योजना आम्ही या विद्यार्थ्यांना शिकवलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी करून आज या दिंडीमधनं सादर केलेले आहेत. याबद्दल मी आमच्या शाळेच्या संस्थेच्या सर्वांच्या वतीनं या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.